Virar Ahmedabad हायवेवर पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले. त्याचा फटका नागरिकांना आणि चाकरमानी यांना बसत आहे. खड्डे पडले पाहून पोलीस महामार्गावर खड्डे बुजवताना दिसून आले. त्यामुळे थेट कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी असलेली पोलीस खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे चित्र Vasai विरारमध्ये दिसून आले आहे. खड्ड्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात येऊ नये यासाठी पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी व त्यांच्या सहकारी पोलीस कर्मचारी यांनी पेल्हार फाटा परिसरातील रस्त्यावरील खड्डे कुदळ फावडे यांच्या सहाय्याने बुजवले. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खड्ड्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून वाहन चालकांना त्रास सहन करावा लागत आहे.